नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पेट्रोल पंपावरील साडेतीन लाख रुपयांची कॅश बँकेत भरण्यासाठी पायी जात असताना पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं मॅनेजरला मारहाण करून पैशांची बॅग तिघा चोरट्यांनी लुटण्याचा प्रयत्न केला. या चोरट्यांनी त्यांच्या डोक्यात लाकडी दांडकानं मारहाण केली, तरी त्यांनी पैशांची बॅग काही सोडली नाही. तेव्हा ते चोरटे पळून गेले. याबाबत सलीम शेख यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी तिघा चोरट्यांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना कात्रजमधील माऊलीनगरमधील जनता सहकारी बँकेसमोर सोमवारी सायंकाळी साडेचार वाजता घडली. याबाबत सलीम शेख यांनी सांगितले की कात्रज कोंढवा रोडवरील ए एम के एंटरप्राइजेस यांच्या पेट्रोल पंपावर गेले दहा वर्ष ते मॅनेजर म्हणून काम करतात. पेट्रोल पंपावरील कॅश ते नेहमी पायी चालत जवळच असलेल्या जनता बँकेत भरणा करतात. सोमवारी पेट्रोल पंपावर दोन दिवसांची तीन लाख सेहेचाळीस हजार रुपयांची कॅश बँकेत भरणा करण्यासाठी नेहमीप्रमाणे ते जात होते. पेट्रोल पंपावरून त्यांनी रोड क्रॉस करून समोरील फुटपाथवर आले. फुटपाथवरून जनता बँकेत जात असताना एकाने त्यांना माऊलीनगरचा पत्ता विचारला. त्यांनी त्याला हेच माऊलीनगर आहे, तुम्हाला कुठे जायचं असं विचारलं. तोपर्यंत दोघे जण त्यांच्यापर्यंत आले. त्यांच्या हातातील पैशांची बॅग हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी बॅग काही सोडली नाही. त्यांनी हाताने आणि लाकडी दांडक्यानं त्यांच्या डोक्यात मारहाण करून जखमी केले, तरीही त्यांनी पैशांची बॅग शेवटपर्यंत सोडली नाही. त्यांचा आरडाओरडा ऐकून लोक जमा होत असल्याचं पाहून ते तिघे चोरटे पळून गेले. सलीम शेख यांनी तातडीने ही बाब पोलिसांना कळवली. हे तिघेही चोरटे साधारण एकोणीस ते तेवीस वर्षांचे असावेत. त्यांनी पाळत ठेवून जबरी चोरीचा प्रयत्न केला, पण सलीम शेख यांनी हातातील बॅग न सोडल्यानं शेवटी ते तसेच पळून गेले. याबाबत भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांनी सांगितले की चोरट्यांनी मारहाण केली तरी सलीम शेख यांनी पैशांची बॅग सोडली नाही. या चोरट्यांचं सीसीटीव्ही फुटेज मिळाला असून त्यावर चोरट्यांचा शोध घेण्यात येतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.